हा दुधी भोपळा घ्यायचा. आपल्याला इडली बॅटरपासून एक नवीन काहीतरी रेसिपी छान बनवायची ब्रेकफास्टसाठी, खास मुलांच्या टिफिनसाठी. त्यासाठी इतका छोटा घ्यायचा दुधी भोपळा आणि त्याचे छान छोटे छोटे पीस करायचे, कारण की हे आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीकच करायचे. हे बघा, मी एवढ्या साईजचे तुकडे केलेत, कारण की लवकर बारीक होते आणि अक्रोड मुलं खात नाहीत, त्यामुळे मी याच्यात अक्रोड टाकणार आहे. आणि अक्रोड तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात, त्याची काही चव लागत नाही एवढी. आणि हे बारीक करून मिक्सरमधून असे घ्यायचे, पाणी नाही टाकता असेच नुसते बारीक करायचे. आणि बारीक झाले की इडली बॅटर आपण जसं करतो ना तसं इडली बॅटरचे 2 स्पून आपल्याला लागतील. हे फेटून घ्यायचं छान. फेटल्यानंतर 2 स्पून आपल्याला इडली बॅटरचे घ्यायचे दुसऱ्या बाऊलमध्ये आणि ते छान फेटल्यानंतर असं व्यवस्थित, हे बघा एवढे मोठे आपले भाजीचे चमचे असतात ना तशाप्रमाणे घ्यायचे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, तुम्ही कोणतंही मीठ खातात ते मीठ टाकायचं. आणि जे आपण मिक्सरमधून बॅटर काढले ना ते पूर्ण बॅटर याच्यामध्ये टाकायचं, पाणी न टाकता वाटलेलं बॅटर आहे हे. आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं एक जीव सगळं. आणि तुम्हाला या बॅटरमध्ये जर गाजर या आणखी व्हेजिटेबल टाकायचे तर टाकू शकतात. आणि काळे तीळ पण टाकले तरी जमतात, पांढरे तीळ पण टाकले तरी जमतात, थोडंसं लसूण अद्रक टाकले तरी जमतात. पण मला माझ्या मुलांना हे आवडत नाही, त्यामुळं मी आणि हे तूप टाकायचं पॅनमध्ये, थोडेसे मोहरी टाकायची, कारण त्याला तडका द्यायचा आहे आपल्याला. तडका दिल्यानंतर ती रेसिपी खूप सुंदर लागते खाण्यासाठी. तर हे पॅड गरम झाला पॅन की मग हे टाकायचं, त्याच्यात जिरे आणि मस्त तडतडले तर मग हे जे बॅटर आहे ना ते घ्यायचं आणि चांगलं पसरवायचं, म्हणजे आपल्याला जसं जाड पाहिजे तसा आणि पातळ पाहिजे तरी पातळ पसरून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार आपण हे बॅटर पसरू शकतो. माझ्या मुलांना थोडंसं जाड आवडतं आहे, त्यामुळं मी जाडसर हे बॅटर पसरून घेते. आणि हे लवकर बॅटर आपल्या डोसा कसा होतो तसं ते बॅटर व्यवस्थितपणे पसरून घेतलं तरी छान लागतं. हे बघा, मी अशा पद्धतीने पसरून घेत आहे आणि हे इतकं छान आणि टेस्टी लागतं खाण्याला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जे आपण इडली डोसा खाऊन बोर झालेलो असतो ना, तर ही रेसिपी करा नक्की. टिफिनसाठी मुलांना खूप छान आहे, टिफिन एकदम मस्त आणि फिनिश होऊन येईल. याच्यासोबत आपण केचप ते सगळं देऊ शकतो, जेवढे सॉस तुम्हाला आवडतात. याच्यासोबत खायला खूप छान आहे. सगळ्या पद्धतीने आपण तेल असं सोडलेली फोडणी असते ना ती हे करायचं, पण हे तुपातच करायचं. तुपात इतका टेस्टी लागतो, बटरमध्ये पण छान लागतो, पण तुपात केला ना तर इतका टेस्टी लागतो, याची चव खूप भन्नाट लागते. एकदा ट्राय करून बघा. आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी मला कमेंट करून जरूर सांगा. आणि हे अशा पद्धतीने कलर येईल एका साईडकडून, एक साईड भाजायची आणि एक साईड हे करायची. आणि तूप सोडून घ्यायचं छान.
आणि खरपूस होईपर्यंत भाजलं ना याची चव खूप छान लागते. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकतात हे. पण हा तुपातला पदार्थ खूप छान आहे, पौष्टिक आहे आणि लेकरं अक्रोड खात नाही, त्यामुळं नक्की हा रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कशी झाली ते कमेंटमध्ये जरूर सांगा मला की ही रेसिपी आवडली. आणि मुलांना माझ्या चीज आवडते, त्यामुळं मी याच्यावरती किसून चीजसुद्धा टाकलेलं आहे. तुम्ही टाकू शकतात तुमच्या आवडीनुसार, पण माझ्या आवडीनुसार मी असं केलेलं आहे. तर तुम्ही आणखी ॲड करून छान रेसिपी बनवू शकता. आणि एकदा ट्राय करून नक्की सांगा मला कमेंटमध्ये की हे कसं लागतंय. माझ्या मुलांना तर आवडलं आहे, पण तुम्हाला कशी चांगली झाली आहे आणि कशी नाही हे तुम्ही मला कमेंट करून जरूर सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक जरूर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.